Shri Swami Samarth, जय जय Swami Samarth. Shri Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आणि अभिनंदन आहे. देवशयनी Ekadashi 17 जुलै 2024ला आहे. तर या दिवशी आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी काय उपाय करू शकतो? छोटे छोटेसे उपाय आहे आणि खूप छान आहे, जेणे की आपल्या घरामध्ये आणि आपल्या जीवनामध्ये भरभराटी येऊ शकते. आपल्या जे ग्रह आहे त्यांच्याकरता आपण काय छोटे छोटे उपाय करू शकतो, जेणे की आपल्या जीवनातले जे काही संकट आहे ते दूर होऊन जाय. आपल्या जीवनामध्ये काही शारीरिक, मानसिक, आर्थिक, धार्मिक कोणत्याही प्रकारचं संकट आहे तर ते आपण आपले काही छोटे छोटेसे उपाय करून आपण दूर करू शकतो. छोटेसे उपायाचा अर्थ आहे की आपल्याला त्या अदृश्य शक्तीवर विश्वास ठेवायचा आहे आणि त्या अदृश्य शक्तीकडनं आपण जे मागू तो विश्वास ठेवून मागायचा आहे आणि आपल्याला हे म्हणायचं आहे की ते कार्य माझं पूर्ण झालंच आहे, झालंच आहे, झालंच आहे, होऊन गेलंय ते कार्य पूर्ण. जेव्हा या विश्वासाने आपण या दिवशी काही पूजापाठ करू, काही उपाय करू, तर नक्कीच ती आपल्या जीवनामध्ये भरभराटी आणेलच आणेल. तर चला पाहूया आपण हे काय उपाय आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणे की तुम्ही माझे नक्कीच दुसरे व्हिडिओ पण पाहू शकता. असं धार्मिक मत आहे की जेव्हा आपण आपल्या जीवनामध्ये काही संकट आले, कष्ट आले, तर ती अदृश्य शक्ती आपल्या प्रत्येक संकटाला दूर करते. या ब्रह्मांडामध्ये गणितीय विद्या पण आहे आणि काही ग्रह पण आहे. जेव्हा आपण जन्माला येतो तर त्याच वेळेस आपल्या जीवनात काही ग्रह पण असतात आणि ते ग्रह सगळे चांगले असतील आणि सगळे चांगलेच फळ देतील असं नाही आहे ना. काही ग्रह आपले खराबसुद्धा असू शकतात, जेणे की आपल्या जीवनामध्ये पुष्कळसे त्रास सुरू होतात आणि ते न कळत आपल्या जीवनामध्ये समस्याला वाढ येतच जाते. तेव्हा आपण सगळ्या दुरून काही ना काही, काही ना काही कार्य करून करून जेव्हा आपण थकून जातो, बिलकुल निढाल होऊन जातो, तेव्हा आपण वाढतो या अदृश्य शक्तीकडे. ही अदृश्य शक्ती ब्रह्मांडामध्ये विराजमान आहे. जेव्हा हिच्याकडनं काही मागा तर नक्कीच ते तुम्हाला फळ देऊन जातं. म्हणून त्या ग्रहांना सुद्धा शांत करण्याकरता आपण या विशेष तिथीला काही ना काही दान धर्म करतो, जेणे की आपलं जीवन शांत आणि सौम्य आणि निर्विघ्न चालेल. तर चला पाहूया असे काय उपाय आहे जेणे की आपल्या जीवनातले संकट दूर होऊन आपल्या जीवनामध्ये आपल्याला सगळं काही मिळणं सुरू होऊन जाय आणि जीवन आपलं निर्विघ्न सुरू होऊन जाय.
दक्षिणावर्ती शंखामध्ये गंगाजल भरून श्री हरिविष्णूचा आपण अभिषेक करू शकतो, ज्याने की आपल्याला जे हवं ते त्यांना सांगायचं आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे, विश्वास ठेवायचा आहे, तर नक्कीच ती तुमची इच्छा पूर्ण करतील. देवशयनी Ekadashiच्या दिवशी आपण दूध आणि दहीचं दान पण करू शकतो. ग्रहक्लेश आणि रोगमुक्ती करता जर काही घरामध्ये क्लेश आहे, खूप जर आजारी असेल या काही असा रोग आहे ज्याने की आपण मुक्ती आपल्याला हवी आहे, तर त्या दिवशी आपण जलदान करू शकतो, ज्याने की जलदान केल्याने आपल्याला ग्रहक्लेश आणि रोगमुक्ती मिळेलच मिळेल. धार्मिक मतानुसार कुंडलीमध्ये जर पितृदोष आणि चंद्रदोष असेल तर त्याचा असरसुद्धा जलदाननी धीरे धीरे कमी व्हायला लागेल. कुंडलीमध्ये जर तुमचा गुरुग्रह कमजोर असेल तर नक्कीच तुम्ही पिवळे वस्त्र दान करा, ज्याने की गुरुग्रह मजबूत होईल आणि आपल्या गुरुची सेवा रोज नक्कीच करा, ज्याने की तुमच्या जीवनामध्ये पुष्कळ फरक पडायला लागेल. अन्न, फळ, मिठाई, वस्त्रदान केल्याने आणि त्या दिवशी आपल्याला उपास आपण सगळेच करतो, तर उपास केल्याने कधी पण आपल्याला अन्न आणि धनची कमी नाही होत. हा उपाय पण आपण करू शकतो. तुळशीजवळ शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमःची एक माळचे जप करायचा आहे आणि जे काही हवंय ते त्या तुळशी माता समोर आपल्याला प्रार्थना करायची आहे, जेणे की तुम्हाला नक्कीच ते फळ मिळेल. देवशयनी Ekadashiच्या दिवशी तुळशीला जल अर्पित करताना नक्कीच त्या जलमध्ये थोडीशी हळद मिळवायची आहे. आता आपण पाहू एक छोट्याशा 1 रुपयाचा आपण काय उपाय करू शकतो जेणे की आपल्या जीवनामध्ये भरभराट येईल. तर देवशयनी Ekadashiच्या दिवशी रात्री 1 रुपयाचा सिक्का विष्णू देवाच्या जवळ ठेवायचा आहे. तो सिक्का ठेवून आपल्याला देवाजवळ बसून आपल्याला माळ जप करायची आहे आणि त्यांना जे काही हवंय ती प्रार्थना करायची आहे. ती प्रार्थना केल्यानंतर तो सिक्का आपल्याला तिथेच राहू द्यायचा आहे आणि सकाळी उठल्यावर तो सिक्का आपल्याला घेऊन लाल कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. आता यावेळेस आपल्याला कोणता मंत्र जाप करायचा आहे, तो मंत्र जाप आहे आपण करू शकतो ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात.
या तुम्ही हा मंत्र जाप पण करू शकता. ओम श्री विष्णुवे च विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. जर हे पण नसेल जमत आहे तर तुम्ही बिलकुल सरळसा म्हणू शकता ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. पण एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची की या दिवशी दोघांची पूजा करायची आहे. लक्ष्मी नारायण म्हणजे लक्ष्मीची पूजा पण करायची आहे आणि नारायणाची पूजा पण करायची आहे. आणि मन लावून करा, बिलकुल जी इच्छा असेल त्यांना सांगा, ते नक्कीच तुमच्या इच्छेला पूर्ण करतील. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणे की तुम्हाला दुसरा.